सध्या मी पुण्यामधील मोशी या ठिकाणी आहे आणि येथे एक ग्राउंड आहे. पलीकडच्या साईडला खूप सारे इमारती आहेत, भले मोठे खूप सारे कन्स्ट्रक्शन्स प्रोजेक्ट सुरू आहेत. आणि आज संक्रांतीचा दिवस, तर आकाशात तुम्ही पाहू शकता की ते ग्राउंडवर बऱ्याचशा पतंग उडवायला सुरू आहेत. तर हे पतंग, पलीकडे पतंग आणि संध्याकाळची पाच सहाची वेळ आहे आणि बरेच जण इथे क्रिकेट खेळायला सुद्धा टीम्स वगैरे जमलेले आहेत. काही जण पतंग उडवण्याचा आनंद घेत आहेत, तर काही जण क्रिकेट वगैरे खेळत आहेत. आणि या पतंग आमच्याकडे तर नागपंचमी दिवशी पतंग उडवले जातात, बट इथे या संक्रांती दिवशी पतंग उडवले जातात. आणि हा व्हिडिओ ॲपल फिफ्टीन प्लस फोनमधून शूट करत आहोत. Four K four K video quality नाही आहे, F P S frame per second thirty आहे. तर हे असं एक अद्भुत वातावरण आहे की एका साईडला भले मोठे फ्लॅट्स, इमारती, जिथे two B H K, three B H K फ्लॅटची किंमत साठ सत्तर लाख रुपये सुरू आहे. आणि इथे मध्येच असं शेत आहे की एकदम गावाकडे गेल्यासारखं वातावरण. म्हणजे इथं ज्वारी, तांदूळ, काय तांदूळ नाही, ज्वारी, मका किंवा गिनीगोल वगैरे इथे लावलेलं आहे आणि पलीकडेच याचं ही कंडिशन आहे. तर हे असं एकदम बेस्ट वातावरण. तर तुम्हाला हा vlog कसा वाटला नक्की कळवा.